कामोठे परिसरात वाढत्या अनैतिक व अवैध वेश्याव्यवसाय तसेच मादक पदार्थ आणि मद्य विक्रीमुळे शहराची बदनामी होत आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना कामोठेने या प्रकाराविरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे. मनविसेचे कामोठेचे विभाग अध्यक्ष सतीश चिकणे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने कामोठे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. या निवेदनात एम जी एम कॉलेजच्या मागील परिसर आणि कामोठे खारघर हायवेवरील अवैध व्यवसाय तत्काळ बंद करण्याची मागणी करण्यात आली आहे. मनविसेच्या कार्यकर्त्यांनी या भागांची पाहणी केला असता एका किन्नर व्यक्तीला प्रतिबंधित साहित्यांसह आढळून आले असे त्यांनी नमूद केले आहे. त्यामुळे या घाणेरड्या प्रकारांवर नियंत्रण मिळवण्यासाठी तातडीने पोलीस कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी सतीश चिकणे म्हणाले, कामोठे परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून हे युवा पिढीच्या भविष्यासाठी घातक आहे. यावर जर वेळीच आळा घातला नाही तर आम्ही मनसे स्टाईल आंदोलन करू. या संदर्भात कामोठे पोलीस ठाण्याने तातडीने तपास करून कडक कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. मनविसेने हा मुद्दा गांभीर्याने घेतला असून पुढील काळातही अशा अनैतिक कृत्यांविरोधात अधिक कठोर भूमिका घेतली जाईल असे स्पष्ट केले आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सतीश चिकणे, कामोठे शहर विभाग अध्यक्ष, महाराष्ट्र निर्माण विद्यार्थी सेना. अ, आपल्या शाखेमध्ये एक तक्रार आली होती की अ, आपला जो कामोठे आणि खारघर जो मध्ये जो ब्रिज आहे, त्या ब्रिजवर अ, छक्क्यांचं म्हणजे किन्नरचं प्रमाण खूप वाढलेलं होतं. पहिल्या दोन चार छक्के असे उभे राहायचे इकडे, परंतु तो परंतु आता एक दोन आठवड्यानंतर त्यांची संख्या पन्नास ते साठ वर गेली आणि प्रचंड प्रमाणामध्ये इकडे अ, उजव्या बाजूला असेल किंवा डाव्या बाजूला असेल, दोन्ही बाजूला किन्नर लोकांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे इकडे. आणि त्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकचं पूर्ण ट्रॅफिक होतं इकडे आणि लोकांची लूटमार चालू आहे इकडे. जर कोणी बाईकवरून गेला तर त्या बाईकवाल्याला इथे थांबवलं जात आहे, जबरदस्ती अडवलं जात आहे आणि त्या लोकांकडून पैसे घेतले जात आहेत आणि चोरीमारीचे प्रमाण जास्त वाढलेलं आहे इथे. त्यामुळे अ, आज आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक अ, या इकडे अ, अ, किन्नर लोकांचा अ, शोध घेण्यासाठी आलो.
ठीक है, मेरा गलती हो गया, अब मैं नहीं आऊंगा.
विश्रांतीसाठी थांबलेल्या मोठ्या वाहनांमध्ये शारीरिक सुख शारीरिक सुख देतात हे लोक रात्री निरोधक वगैरे देऊन.
आएंगे तो ग्यारह बजे तक रहेंगे,
म्हणजे एवढं सोयीस्कर इथं चाललंय, प्रशासनाचं प्रशासनाचं अजिबात लक्ष नाहीये इकडे.
इधर हम जा रहे हैं अभी रूम पे. ये बोले ये बोल के बोला कि ठीक है अभी
हा,
किधर रहते हो?
चल जाए, ये लोग अगर दस पंद्रह आदमी मिल जाएगा तेरे को मारेगा भी और ये भी करेगा. तो नया नया हाँ, हम बोले हैं इसको कि नया नया.
अच्छा, पोलीसवाले ने बताया तुम लोग को? म्हणजे पोलीसवाले यांना आधीच सांगतात की मनसेवाले येणार आहे तिकडे आणि तुम्ही इथून निघून जावा म्हणून.
हाँ,
म्हणजे हा कोणता प्रकार चालू आहे? मग सर्वसामान्य नागरिकांनी न्याय मागायचा कोणाकडे? पोलिसांकडे मागायचा की आमच्याकडे मागायचा? आम्ही तर आहोतच महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रातल्या मराठी जनतेसाठी, सर्वसामान्यांसाठी. मग पोलिसांकडे जायचं कशासाठी सामान्य नागरिकांनी, हा प्रश्न पडतोय आता.
लेकर आते हैं ना तो इधर जो कस्टमर लेके जाता है इसको पकड़ के पैसा भी लेता है.
पोलीस पैसा लेता है.
हे बघा, पोलीस पैसे घेतात, हे लोक सांगतात की पोलीसवाले पैसे घेतात.
कोणाकडून? कस्टमरकडून.
पोलीस पैसे घेतात.
म्हणजे ह्या ह्या प्रकाराला पोलीस सुद्धा सामील आहेत याच्यामध्ये.
कस्टमर त्यांच्याकडे येणाऱ्या
नाही ना, आपला आरोप आहे, हप्ता चालू असेल त्यांना, यांचा महिन्याचा हप्ता चालू असेल. जर आपल्या येण्याच्या आधी ते त्यांना येऊन सांगतात मनसेवाले येणार आहे, तुम्ही पळून जा म्हणून.
थोडस जवळ घे, काय सांगत आहे त्या पोलीस लोक तुम्ही हप्ता हाँ।
लेकर जाता है ना, ये कस्टमर का अगर जाते हैं, पैसा दे देता है ना हिजरा सबको पहले ही, तो फिर ये क्या करता है, जाके पहुंच जाता है, फिर पैसा लेता है.
हाँ। हाँ। कोण लेता है?
पुलिस वाला.
पोलीसवाला पैसे लेता है.
कस्टमर कडून पैसे घेतोय.
कस्टमर कडून पैसे घेतात पोलीसवाले. म्हणजे सर्रास सगळे मिली बघत आहे इकडे. जायचं कुठे सांगून सामान्य नागरिकांनी मग?
पैसा नहीं देता, पुलिस लोग किधर हैं?
बोलाव सबको.